आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. आता सर्वसामान्यांनाही मिळणार पेन्शन, कधी लागू होणार ही योजना? दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. शिक्षकाच्या आत्महत्येमुळे संस्था सचिवांना अटक, पाहूया सविस्तर. 19 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपलं सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. केंद्र सरकारकडून सर्व नागरिकांसाठी पेन्शन योजना तयार केली जात असून ती येत्या वर्षाच्या अखेरीस लागू होण्याची शक्यता आहे. केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्रालय ह्या योजनेच्या अंतिम प्रक्रियेवर सध्या काम करत आहे. या योजनेत असंघटित क्षेत्रातील कामगारापासून ते स्वयंरोजगार करणाऱ्या नागरिकांपर्यंत सर्वांचा समावेश करण्यात येणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या नव्या योजनेत योगदानकर्त्यांना त्यांच्या पेन्शन खात्यात नियमित मासिक योगदानासोबतच अधिक रक्कम भरता येणार आहे. पेन्शन सुरू करण्याची कालावधी, जर एखादा नागरिक दरमहा 3000 रुपये जमा करत असेल तर आणि त्याच्याकडे 30,000 किंवा 50,000 रुपये अतिरिक्त रक्कम असेल तर ती रक्कम देखील एका वेळी जमा करता येणार आहे. योजनेत पेन्शन सुरू करण्याच्या कालावधी निवडण्याचाही पर्याय दिला जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अट, ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही नोकरीची अट असणार नाही. म्हणजेच एखादी व्यक्ती स्वतःचे दुकान चालवत असेल किंवा इतरही कोणते छोटेसे व्यवसाय करत असेल तर तो ह्या योजनेचा लाभ घेऊ शकेल. सरकारचा उद्देश प्रत्येक नागरिकाला वृद्धावस्थेत आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हा आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी वय, योजनेची सहभागी होण्यासाठी किमान वयोमर्यादा 18 वर्ष निश्चित करण्यात आली आहे. मात्र त्यानंतर कोणतीही व्यक्ती कधीही या योजनेत सामील होऊ शकते. सध्या कामगार मंत्रालयाकडून विविध तज्ज्ञ संघटना आणि नागरिकांकडून यावर सल्लामसलत केली जात आहे. एका अंदाजानुसार वर्ष 2036पर्यंत देशातील वृद्धांची संख्या 22 कोटीपेक्षा अधिक होणार आहे. अशा पार्श्वभूमीवर सरकारकडून ही योजना महत्त्वाची पावले उचलली जात आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. शिक्षक आत्महत्या प्रकरणी संस्था सचिवाला अटक. परभणीत नातेवाईकाच्या आक्रमक पवित्र्यानंतर कारवाई. मंगरुळ येथील नृसिंह प्राथमिक शाळेतील शिक्षक सोपान उत्तमराव पालवे 35 यांनी आत्महत्या करताना लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये संस्थेचे सचिव बळवंत खळीकर यांनी नोकरीसाठी 25 लाख रुपये घेऊनही वेतनासाठी वेळोवेळी अडवणूक केल्याचा आरोप केल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी पालवे यांचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. गुरुवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास सचिव खळीकर यांना पोलिसांनी अटक केल्यानंतर शुक्रवारी दुपारी 3च्या सुमारास नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. अडगाव दराडे येथील रहिवासी असलेले शिक्षक पालवे हे 4 वर्षापूर्वी श्री नृसिंह प्राथमिक शाळेत रुजू झाले होते. त्यावेळी संस्थेचे सचिव खळेकर यांनी 20 लाख रुपये घेतले होते. त्यानंतर टप्पा अनुदानाचे वेतन काढण्यासाठी 5 लाख रुपये घेतल्यानंतरही मागील शैक्षणिक वर्षातही वेतन काढण्यासाठी सचिवांनी वाढली शुगर.
श्री नरसिंह प्राथमिक शाळेचे सचिव खळीकर यांच्या पुढे आत्महत्या करीत असल्याचे पालवे यांनी सुसाईड नोटमध्ये नमूद केल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी त्यांना मध्यरात्री ताब्यात घेतल्यानंतर त्यांचा रक्तदाब व शुगर मोठ्या प्रमाणात वाढल्याचे जिल्हा रुग्णालयात केलेल्या तपासणीत आढळून आले. त्यामुळे त्यांना शुक्रवारी दिवसभर रुग्णालयात उपचारासाठी ठेवण्यात आले होते. सायंकाळी देखील त्यांचा रक्तदाब वाढलेला असल्याने त्यांना रुग्णालयात हजर करता आले नाही. या प्रकरणी अधिक तपास ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक विक्रम हराळे हे करीत आहे. वेळोवेळी पैशाची मागणी केली होती. ह्या जाचास कंटाळून आपण आत्महत्या करीत असल्याचे व आपल्या ह्या आत्महत्या संस्थेचे सचिव खळीकर हेच कारणीभूत असल्याचे त्यांनी सुसाईड नोटमध्ये नमूद केले होते. त्यांनी गुरुवारी पहाटे पेडगाव शिवारात गळफास घेऊन आत्महत्या केल्यानंतर हा प्रकार पोलिसांच्या समोर आला होता. त्यांच्या पत्नीने ह्या संदर्भात परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होता. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर नातेवाईकांनी आरोपीच्या अटकेची मागणी करीत मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका घेतली. त्यामुळे पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण झाले होते. पोलिसांनी तातडीने शोध घेत रात्री 1:30च्या सुमारास सचिव बळवंत खळीकर यांना ताब्यात घेतले. मात्र शुक्रवारी देखील नातेवाईकांची अन्य आरोपीच्या अटकेबाबत मागणी असल्याने मृतदेह ताब्यात घेण्यास दुपारची वेळ झाली. त्यानंतर पालवे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. वर्तमानपत्रात अशा बातम्या फिरत आहे.